नमस्कार. आज मातृदिन. आईप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दोन हजार चार डिसेंबर या साली आई गेल्यानंतर साप्ताहिक मावळ मराठाच्या अंकासाठी लिहिलेलं संपादकीय आई गेली आज मातृदिनाच्या निमित्त हे सर्व मातृभक्तांसाठी सादर. आई हा शब्द म्हणजे विधात्याला घातलेली साद. हवी असलेली प्रत्येक गोष्ट परमेश्वराकडून मिळवण्याचे एक माध्यम म्हणजे आई. आईच्या उदरातून जीव जन्माला येतो, त्यानंतर त्याचा संपूर्ण भार, त्याची वाढवणूक करण्याचं काम आई करते. त्यापूर्वी साक्षात परब्रह्माच्या निर्विकल्प स्वरूपाचे प्रतीक म्हणूनच तो उदरात वाढत असतो. आई हीच त्यानंतर सर्व काही असते. माता ही तीच, पिता ही तीच आणि विधाता ही तीच. आई एक मूर्तिमंत मंदिर. आई एक गंगौघासारखा असीम अनंत वाहणारा प्रेम प्रवाह. आई जगातील साऱ्या ज्ञानसागराचे कण शोषून आपल्या अपत्यापर्यंत पोहोचविणारा साक्षात परात्पर गुरु. आई म्हणजे जगातील सर्व ज्ञानग्रंथांची जणू जननी. तिच्या वाचून कोणीही विश्वासपात्र देव नाही, गुरु नाही अपत्यासाठी. जगातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मूल प्रथम हक्कानं विचारतं ते आईला, आणि ती साक्षात आदी गुरूंच्या प्रेरणेने मुलाला मार्गदर्शन करत असते. त्याला पडलेल्या प्रत्येक प्रश्नासंबंधी हे ज्ञान, ही बुद्धी, हा आत्मविश्वास आईकडे कोठून येतो? उत्तर शोधण्याचा प्रयत्नही कोणी करू नये, कारण आईविषयीच्या विश्वासातच त्या प्रश्नाचं उत्तर दडलंय. गेल्या सप्ताहात हा आईरूपी रेशमी बंध आम्ही गमावला. एक आमच्यासाठी असणारी सदा तेवणारी अखंड ज्ञानज्योती निमाली. अखंड धडधडणारा ऊर्जेचा स्रोत अचानक शांत झाला. एक नितांत सुंदर महनमंगल शिल्प अकस्मात धराशायी झाला. करुणेचा प्रेमसागर अचानक रिता झाला. आमच्यासाठी असणाऱ्या साऱ्या प्रार्थनास्थानांची, मंदिरांची एकमेव प्रतिकृती कोसळली.
आमच्या साऱ्या प्रेरणा, शब्दकल्पना, माहितीची अखंड ज्ञानधारा क्षणात कोरडी ठाक झाली. आम्ही रिते झालो. तो उत्तुंग दीपस्तंभ, ती अखंड करुणा, प्रेम ममतेचा वर्षाव करणारी अबोल परंतु खंबीर प्रेममूर्ती आता दिसणार नाही. आपलं गाव, तेथील प्राचीन वृक्षराजी, तेथील पशु पक्षी, तेथील शेती वैभव, तेथील नदी, मंदिर, साधी माणसं आणि त्या मातीवर इतकं असीम प्रेम करणारी दुसरी व्यक्ती अद्याप आम्ही पाहिली नाही. पुन्हा दिसेल का? शंका आहे. गुलाब हसला, पाखरं बोलत होती अशी देववाणी सहजगत्या बोलणारी आई, ती साधी निष्कपटी वात्सल्य मूर्ती आपली ती देवभाषा सोबत घेऊनच गेली. आळस झटका, काम करत राहा, कष्ट करत राहा, फळाची अपेक्षा न करता ध्येयाकडे लक्ष ठेव, यश तुझंच आहे असा धडा देणारी आई गेली. जगातील प्रत्येक आई आपल्या अपत्याला हेच ज्ञानौषध सतत देत असते. तेच बोधामृत घेऊन प्रत्येक जण आपला जीवन संघर्ष जगत असतो. ही मातृत्व शक्ती हीच प्रत्येकाची जीवनभर मार्गदर्शक असते. जो या मार्गदर्शनापासून ढळला तो बुडाला, तो त्या मूळ संस्कार मार्गावर कायम राहिला तो तरला. हा सनातन अनुभव आहे. आईच्या त्या अमूल्य मार्गदर्शनावरच आमची वाटचाल राहील, राहावी. त्या मातृत्व शक्तीला प्रणाम. आई, तुला प्रणाम.